जय शिवराय सर्वांना. आज आपण ऐकणार आहोत रांझ्याचा पाटील व त्याचा गुन्हा. थंडीचे दिवस होते. राजे त्यांच्या अश्वपथकासह रांझ्यातून जात होते. डोंगरातून कडेकपारीतून घोड्यांच्या टापांचा आवाज कानावर परतत होता. तेवढ्यात राजे अशी एक अस्पष्ट हाक कानावर आली. दोन तीन पावलं गेल्यानंतर परत राजे आता एकदम स्पष्ट हाक सगळ्यांच्या कानावर पडली आणि सगळ्यांनी घोड्याचे लगाम खेचले आणि जागच्या जागी उभे राहिले. चौफेर बघायला लागले. तेवढ्यात येसाजीला एका झाडाझुडपातून एक इसम धावत येत आहे असं नजरेस आलं. त्यांनी राजांना सांगितलं आणि त्या इसमाच्या दिशेला बोट केलं. इसम पुढे येत होता. येत असताना तो थोडासा चेहरा त्याचा सर्वांना नजरेस आला आणि त्या वयोवृद्ध माणसाचे गालावरचे पांढरे कल्ले भीतीने थरथरत होते. चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या होत्या, डोक्यावर टक्कल होतं आणि अख्ख्या जगाचं दुःख त्याच्या पाठीवर आहे असं त्याचा चेहरा कष्टी बनलेला होता. इसम जवळ येताच राजांसह सर्वजण घोड्यावरनं पाय उतार झालेले आहे. इसम आला तसं त्याने राजाला मिठी मारली आहे आणि मिठी मारून तो धाय मोकळून रडायला लागला आहे. कोणाला काही समजेना की वयोवृद्ध माणूस आला आणि त्यांनी अशी राजांना मिठी मारली, काय झाले असेल या माणसासोबत. आणि ती मिठी एवढी घट्ट होती की अक्षरशः येसाजी ती मिठी सोडवायचा प्रयत्न करत होता, पण ती मिठी सुटत नव्हती. त्यावेळेस राजांनी येसाजीला खुणवले. येसाजी बाजूला झाले. काही वेळानंतर त्या इसमाचं मन मोकळं झालं आहे. मन मोकळं झाल्यानंतर तो उठून उभा राहिला आणि सावकाश असं राजे बोलले आणि सांगा काय झालं आहे, घडलेला प्रकार आम्हाला सांगा. त्यावेळेस त्याला परत हुंदका आला आणि तो परत रडायला लागला आहे. राजे तुम्ही न रडता आम्हाला सांगा, आम्ही यातनं काहीतरी मार्ग काढू. त्यावेळेस तो सांगायला लागलाय, राजे माझं वाटोळं झालं, माझी पोटची पोरगी ती एका नदीकाठी पाणी आणण्यासाठी गेली आणि तिला पळवली, बाटवली आणि हे सगळं सहन झालं नाही तिला, तिने तिचा जीव दिला. मी माझ्या पोरीविना पोरका झालो, माझं सर्वस्व संपलं राजे, मी बर्बाद झालो आहे. हे ऐकल्यानंतर सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आहे, मन अगदी सुन्न झालं आहे आणि तसंच रक्तही उसळलं आहे. त्यावेळेस राजांनी विचारलं, कोणी केलं सगळं हे माहिती आहे का? त्यावेळेस तो बोलला, माहिती नसायला काय झालं राजे, पानवट्ट्यावर सर्वांनी बघितलं आहे, पण विचारणार कोण, बोलणार कोण? राजे बोलले, म्हणजे राज कुंपणाने शेत खाल्लं, गावच्या पाटलांनी केलं, कुठलं गाव तुमचं? रांजाचं मी. येसाजी इकडे या, रांजाच्या पाटलाला घेऊन या. आणि त्या इस्माला राजांनी धीर दिलेला आहे, त्यांचं सांत्वन केलेलं आहे आणि त्यांच्याकडनं मिळेल ती माहिती काढून घेतली आहे. काही वेळानंतर येसाजी राजांच्या समोर आले आहे. येसाजींचा चेहरा गोरामोरा होता. राजांनी विचारले, येसाजी पाटील भेटले नाही का? भेटले. मग आले का नाही? पाटील खूप मस्तीखोर आहे. पाटील म्हणाला, जाऊन सांग तुझ्या राजाला, जसा तू नावाचा राजा आहे तसा फक्त मी नावाचा पाटील नाही, तर मी खराखुरा पाटील आहे. हे गाव माझं बटीक आहे असं मी समजतो. असं म्हटल्यानंतर राजे म्हणाले, तुमचं नाव काय? रामजी खोडे. येसाजी, एका घोडेस्वाराला पाय उतार करा. रामजी खोडेना तुम्ही तुमच्यासोबत घ्या, पन्नास घोडेस्वार घ्या आणि रांजामध्ये जाऊन पाटलाच्या मुसक्या आवळून पाटलाला उद्या आमच्यासमोर दरबारात हजर करा. जी राज. हे ऐकून येसाजीला फार आनंद झालेला आहे. येसाजी रांजाच्या दिशेने रवाना झालेले आहे. दुसऱ्या दिवशी राजे आपली स्नान पूजा अर्चना आटपून जिजामातांच्या दर्शनाला गेले. जिजामातांचं दर्शन घेतलं आहे. जिजामातांनी विचारलं, राजे कसला घाट मांडला आहे? अगदी चौकामध्ये माणूस माणसाला भिडला आहे, कसला गोंधळ आहे काही समजत नाहीये. राजे म्हणाले, चला आमच्यासोबत, कळेल मासाहेब तुम्हाला. राजे आलेले आहे. राजांनी सर्वांवर एक नजर फिरवली आहे आणि राजे आपल्या स्थानावर स्थानापन्न झालेले आहे. आणि येसाजीला सांगितलं आहे, पाटलाला हजर करा. मुसकावलेला पाटील भर चौकात ढकलला गेला. सगळ्यांच्या नजरा अगदी विस्फारल्या गेल्या, कारण चौकामध्ये आज कोणी गोरगरीब नाही, तर अक्षरशः एका गावचा गावगाडा हाकणारा पाटील मुसके आवळून भर चौकात उभा होता. राजांनी विचारलं, रामजी हाच का तो पाटील? हो हो राज, हाच तो हरामखोर ज्यानं माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि माझ्या मुलीच्या आयुष्याची अक्षरशः राख रांगोळी केली. पाटील, प्रजा ही पोरासारखी असती, तिच्यावर माया करायची असती, तिला जीव लावायचा असतं आणि तुम्ही मात्र तिला बटीक समजत राहिला. आम्ही जरी नावाचं राजा असलो तरी आम्ही आमच्या प्रजेतील आया बहिणींना बहिणी समान मानतो. आणि येसाजीला विचारले, येसाजी घडलेला गुन्हा खरा काय? होय राजे. त्यावेळेस पाटील ओरडायला लागला, माफ करा, माफ करा, एक वेळी माफ करा, माफ करा राज, आणि आम्हाला गोत मुखाने न्याय हवा आहे, असं म्हणून तो पंतांचे पाय पकडले. राजे ओरडले, गद्दार, तुझा आवाज हा आमच्या कानावर कधीच पडणार नाही आणि माझ्याच काही तर कोणाच्याच तुझा हा नीच माणसाचा आवाज आहे म्हणून आमच्या कानावर पडणार नाही. ज्या दिवशी ती मुलगी अशीच ओरडत असल त्या मुलीचा आवाज तुझ्या कानावर पडला नाही का? त्या दिवशी तू बहिरा झाला होतास का? आणि गोतमुखाने हा न्याय सर्वसामान्य किरकोळ गुन्हेगाराला असतो, तुझ्यासारख्या पाप्याला नसतो. राजांचं अक्षरशः रक्त डोळ्यामध्ये उतरलं आहे आणि राजांनी सांगितलं आहे की येसाजी, घेऊन जा या गद्दाराला आणि याचे हात पाय तोडून याला गाढवावर बसून वाजत गाजत त्याच्या गावात परत सोडून या, कारण ते गावचे पाटील आहे, माना सन्मानानेच परत गेले पाहिजे.
सगळा चौक अक्षरशः फक्त बघत होता. कोणाला काही सुचत नव्हतं आणि राजे तडक आपल्या सदरेत निघून गेले. वाऱ्यासारखी ही बातमी अख्ख्या मावळभर पसरलेली आहे आणि बांदल देशमुख पाटील यांच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. पण गरीब रयत मात्र राजांना फार आशीर्वाद देत आहे आणि समाधान व्यक्त करत आहे. आता राजांच्या कमी वयाचा हिशोब कोणाच्या मनात राहिला नव्हता आणि एक वचक तयार झाला होता सर्व समाजांमध्ये राजांचा. आपल्या राज्यातली स्त्री ज्या राज्यात सुरक्षित आहे तेच खरं राज्य, असं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मत होतं आणि खरंच तसंच आहे. कसा वाटला आजचा प्रसंग नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.